त्या तर मतदानच घेऊ नका त्याला म्हणा तू मतदानच करू नको आम्हाला तुम्ही नको जा आम्हाला तू ज्याला करत त्याला कर म्हणा चल यायला तीन तीन पाच पाच दहा दहा हजार मतदान त्यांचं मतदारसंघात त्यावेळेस तुम्ही पळ त्यांची नेते ही मला म्हणायला आता जसं आम्ही म्हणतो का तसंच म्हणतो ती छगन दिली मागं माग कवा पण त्याला शिफूट धरून चालाय का आम्ही जातच तो मुसलमानाच्या मध्ये दिले काँग्रेसचा आणि लोकाला सांगा ते श्याम फ आता तुम्ही आता नुसते माझ्या बघ म्हणा छगन भुजबळ तो ह्या मुला ओबी सी कधी वाटलं होतं बघ मला तू कारण तो आमचं वाटलं करून नको आणि आपण म्हणणार होतो हा त्याने चॅलेंज केला हा चॅलेंज केलं काही राग काही तिड काही हाय का नाही तुम्हाला मराठ्याला आपल्या जातीला किती हिनवलं जातो आपल्या जातीला किती खाली बागायची झाली मागच्या लाईन लो बाकी लय पार आपलं हक्काचं आरक्षण असतो का आम्हाला अधिकार नाही नाही ते हात कोणाचा आहे पाय कोणाचा आहे हे मला नाही माहिती पण आपण जे खरं आहे ते बोलतो कधी पण आणि असं काही भेदभाव करत नाही काँग्रेस भाजप शिवसेना राष्ट्रवादी आहे ते बोललो आणि ते सत्तेचे आणि एक ना एक दिवस त्यांना स्वच्छताप येईन माझ्या शब्दाचा अजितदादाना त्यांना सुद्धा शिंदे साहेबाला सुद्धा आणि फडणवीस साहेबाला सुद्धा आणि विशेष करून अजितदादाला सुद्धा स्वच्छताप येणार की हे सांगत होतं त्यावेळेस आपण ते कानिराळ टाकलं पण एक कानंद निराळ टाकण्यासारखा विषय नाहीये खूप मोठं गंभीर असं षड्यंत्र शिस्त आहे आणि ती लोक चर्चा आहे ना मी कुठं विश्वास ठेवा म्हणतो ती ती लोकांच चर्चा आहे आणि याचबरोबर पवारसाहेब सुद्धा स्वच्छताप येत असत जेव्हा लोकांना आपण आरक्षण दिलं ज्याला दूध पाजलं तेच सापासारखे आपल्यावरती उलट उलटलेत त्याच्यापेक्षा मराठ्यांनाच दिलं असतं तर बरं झालं असतं हे सुद्धा त्यांना स्वच्छतापीत असं ना आणि छगन भुजबळ काय ज्ञानेश्वरी सांगतो काय वा म्हणतो देव कर्ण म्हणा आधी त्याच्यावर गुन्हा दाखल तेव्हा म्हणला का नाही आंबरच्या याच्यात कोयते काढू तलवारी काढू दांडे काढू शेरीच म्हणत होता पुण्याला पण म्हणला कर ना गुन्हे दाखल कोणतं भडको भाषेने आहे आधी सुरुवात तुम्ही केली भडको भिडको भाषण आपण केलं नाही मराठ्यांच्या प्रामाणिकपणे खऱ्या व्यथा मी मांडल्यात आता त्या पचनी पचनीपणानं यांनी मराठ्यांना धरून आयुष्यभर गुप्त पद्धतीनं मराठ्यांवरती अन्याय केलाय मराठ्यांना त्रास दिलाय जातीवाद यांच्या डोक्यात होता म्हणूनच यांनी मला वाटतं नव्वदच्या दशकात किंवा ऐंशीच्या दशकात माधव पॅटर्न आणला होता यांना आतून मराठ्यांना संपवायचंय हो पण यांचा धमक नाही म्हणून हे आतून काड्या करते आणि संपवतेत ते फक्त खऱ्या वेळेना मी बोलतोय पहिले कोणी बोलत नव्हतं हे मराठीवर हमेशा अन्याय करायचे कोणत्या ना कोणत्या रूपाने फक्त कळून देत नव्हते दे। आता फक्त मी जाहीर सांगायला अरे असं असं बोलते असं करते आणि यांना विरोध करत नव्हतो कोणी मी जाहीर अंगावरती घेतो यांना कारण अन्याय करणाऱ्याला अंगावरच घ्यावं लागतं अन्याय करणाऱ्याचा विरोधच करावा लागतो तरच संपत छत्रपती शिवरायांनी वीर महाराणा प्रतापांनी हे शत्रू मोडून काढले तोडून काढले कापून काढले असं अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं मग त्या भगतसिंग असतील ते स्वातंत्र्य सैनिक असतील सगळे आपले बॉर्डर रोडचे फौजी असतील अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं तसं मी फक्त माझ्या समाजावर साठ सत्तर वर्षापासून अन्याय होतो हे कोणी बोलून दाखवत नव्हतं हो मी बोलून दाखवलो लोक सहन करायचे मी म्हणतो सहन नाही करायचं कोणावर अन्याय करायचा नाही तुम्ही वागातच तसे आतापर्यंत तुम्ही जाती तीड ओबीसीच्या नेत्याला करायची गरजच नव्हती येत ओबीसीचे नेते नाही तुम्हाला क्लिअर सांगत हे हे जातीचे आहेत आणि ठराविक थोडे थोड्या जातीचे लाभार्थी टोळीचे आहेत हे जातीचे पूर्ण जातीचे सुद्धा नेत्या नाहीत जसं मी म्हणायला लागलो ना आठ दिवसापासून ही जातीचे नेते नाही ओबीसीत नेते नाहीत ते मला म्हणायला आता जसं आम्ही म्हणतो का तसंच म्हणतात छगन भुजबळ मागं मागं कवापासून त्याला शिफोड धरून चालायला सवय लागली का आम्ही आम्ही काढला की ती मोर्चा काढणार म्हणजे ही जी सवय नाही यांची हि जातीय तिढी यांनी निर्माण केला म्हणून गुन्हे रुन्हे दाखल होणारच ना आम्ही केला का आम्ही काय बोललो का आधी गॅजेट विषयी कोण बोललो मराठ्यांच्या आवला विषयी कोण बोललो तुम्ही आमचं शांततेत आंदोलन अंतरवाली सुरू आहे प्रश्न तुम्ही आंबडलं येऊन श दिल्या तुम्ही आंबडलं येऊन तालवारी काढाच्या भाषा केल्या सुरुवात कोणी केली आमचा काय दोष मी दोष मी चूक मी बघ मी माझ्या मराठ्याला सांगतो आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या राज्यालाही सांगतो माय बापो मी अगोदर कधीही कोणाला बोललेलो नाही मी हे बोलल्याच्या नंतर बोललेलो आहे आणि बोलले मी सोडणार नाही मी बोलणार कारण माझ्या समाजावर कोणी अन्य केला मी सहन करू शकत नाही आणि मराठ्यांनी सुद्धा इथून पुढे करायचा नाही काय मतदानासाठी मार खायचा का खाली माना घालून सगायचं काय काही गरज नाही मताची तुपलं मतदानच नको म्हणा आम्हाला एवढी एवढीशी टोळी ती लाभार्थी टोळी परळीची आणखीन नाही ठरलं दिवाळीच्या नंतर राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनेची शेतकऱ्यांची तज्ज्ञांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे कारण ते आंदोलन खूप मोठं असणार आहे खूप ऐतिहासिक आंदोलन असणार आहे आणि निर्णायक आंदोलन असणार आहे ते की शेतकऱ्याला न्याय देऊन द्यायचं त्याशिवाय मागे सरकायचं नाही खूप टोकाचं आंदोलन होणार आहे ते शांततेत होणार आहे पण खूप टोकाचं होणार आहे त्यामुळे आता बैठक झाल्याच्या नंतर सगळं सविस्तर आपण त्याच्यावरती आणि काँग्रेसचं काय कारण आहे मराठ्यांना आरक्षण देऊ नका म्हणायचं काय कारण आहे योरचे पुढे गेले मला वाटतं धानोरकर काय फक्त झालं झालं आणि बिमोड सगळा मराठ्यांमुळे नवी संजीवनी मिळाली शिटं निवडून आले माझे का लगेच लागले का मराठावरच वरटंगडी करून होता आला इथं सुट्टी नाही भाऊ हो इथं मराठ्यांनी तुम्हाला बळ दिलं आणि त्याच मराठ्याच्या विरोधात जाणार अरे हे इतके स्वार्थी आहेत ना आता आमच्या लक्षात यायला लागलं या लय इतके हे हे काँग्रेसचे काही लोक काही त्यांच्यात खूप चांगले आहेत तिकडे देशमुख येतं इकडे पृथ्वीराज चव्हाण साहेब येतं थोरात येतं इकडे लई येतं चव्हाण येतं इकडे काळे येतं तिकडे रणजीताई येतं पाटील येते लई आहेत त्यांच्यात ते नाना पटोले आहेत त्यांच्यात खूप चांगले येतं ते सुशील कुमार शिंदे येतं तिकडे ते विशाल पाटील आणि ते येतं तिकडे कदम घराणं आहे त्यांच्यात सुद्धा खूप चांगले चांगले लोक आहेत नाही असं नाही ना ते बागवे येतं खूप चांगले चांगले लोक आहेत त्यांच्यात ते काय कमी आहेत का खूप मोठा आहेत त्याने उपकार विसरत हे लय उपकार विसरत येत यांना फक्त एकदा बीएन एक झालं ना निवडून आलं ना हे ओबीसीचे म्हणून नेत ना हे असलेच येत हे फक्त वापर करून सोडून देणार यांच्यासाठी किती दुश्मने झाल्यात लोकांच्या आणि हे म्हणतात याच्यामुळं झालं का काँग्रेस काँग्रेसमुळे त्याच्यामुळे झालं का काय यांना मुसलमाना मतदान नाही केलं का दलताने मतदान नाही केलं का काय वेळ आज मुसलमानावर दिलं वाऱ्यावर सोडून द्या काँग्रेस आणि ब्यासरामानी जातात का मुसलमानाच्या जा मत दिले काँग्रेस आणि व्यासराम आणि लोकाला सांग ते शानफाना अवय नेतेच असलेच आता पक्षात असलाच म्हणावं लागेल ना मग म्हणायचं नव्हता तर वेळ आली जसं की आम्ही मागं सांगितलं भाजप चांगलं आहे काही नेते खराब आहेत तसं आता हे काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्यावर म्हणजे झालं ओ इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचार वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं इथं बिमोड करून टाकते ना सगळा काय करायचं त्यांना त्या राहुल गांधीला सांगायची की मराठीच्या विरोधात बोल म्हणून त्या नागपूरच्या वडंटीवार साहेबांना काय केलं मराठीच्या त्या वडंटीवारच कशामुळे विरोध करतो आरक्षणाला काय कराने मी पण मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीत चाललो मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञाची मोठ बघतो ना चौऱ्याण्णवचं जे आर कस काय चॅलेंज होत नाही तुम्ही आमच्या मागं लागता का मी आता आम्ही आमचा रात्रीच विषय झाला दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञाशी वकिलांशी मोठमोठ्याल्या तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करायची मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जे जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वरिष्ठांशी चौऱ्याण्णवचा जे आर पन्नास टक्क्याच्या वर गेल्या दोन टक्के आरक्षण चॅलेंज करायचं तुम्ही आमचं वाटवळ करायला निघाला म्हटलं मी बोडीत नाही तुम्हाला हो द्या काय होतं म्हणजे तुम्ही सरळ सरळ मराठीचा अंगावर यायला लागला वाटोळ करायला लागला मी आता सुट्टी झाली बहुतेक मी उद्या सुट्टी घेणारच लगेच मी दोन चार दिवसात ठरवणार आहे दिल्लीच्या बी सगळ्या तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करून मी मी सुद्धा सुरू करणार आहे आता आमच्या मार्ग गया घ्यानेंजानीच साडेसाती लावता आमचं खरं असून आमच्या जे आरच्या विरोधात कोर्टात गेलात आहे का नाही आम्ही गेलो तुमच्या विरोधात कोर्टात कधी आमचा नुसता हैदराबादचा गॅजेटियरचा जे आरने गेला तर तुम्ही लगेच चॅलेंज केला इतकी वाईट नीती आहे तुमच्या मराठ्यांशी हे मराठ्यांपुढे पुरे उडे पडले आता हे नेते हे मराठ्यांच्या विरोधात आहेत यांना मराठ्यांचं कल्याण होऊ वाटत नाही मोठं होऊ वाटत नाही मराठ्यांचं पोरांचं वाटुळं व्हावं इतकी नीच विचाराचे हे लोक आहेत मराठ्यांच्या लक्षात आलं सुरुवात तुम्ही केली मी नाही केली तुम्ही तीनदा चॅलेंज केलं आमचं एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं सोळा टक्के चॅलेंज केलं रायकोड कमिशनने दिलेलं तेरा टक्के चॅलेंज केलं आता दहा टक्के दिलेलं ते बी चॅलेंज केलं हा आम्ही तुमचं काही के चॅलेंज केलं का आता आम्ही लढून चटण्या भाकऱ्या खाऊन उपाशी तापाशी मुंबईत राहून आम्ही हैदराबादचा आणि पश्चिम महाराष्ट्र सातारा संस्थांचं जी, जी आर आणला तुम्ही चॅलेंज करणार त्याला तुम्ही आमच्या घर जावायचं ठरवलंय उद्ध्वस्त करायचं ठरवलं आमच्या मराठीचे पोरं मग आता आम्ही बी चॅलेंज करायलो तिथून कुठं तुम्हाला आता तुम्ही देखे देखे मैं मैं आता नुसते माझ्या बगमानात छगन भुजबळ तो ह्या मुळे ओबीसीचं किती वाटलं होतं बगमान तू कारण तू आमचं वाटलो करू नको मग तुम्ही तुमचं आरक्षण मजात खा आमचा आम्हाला हक्काचं मिळून नाही ना याचे का दाखल करता आणि काय झालं बरं का, का? आमची मराठी सुद्धा चुकी जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको आपल्या आपल्यात काही नको आर पण नुसते आपण एकटेच म्हणतो ना ते कुठं म्हणते त्यांनी पण म्हणलं पाहिजे ना मराठा ओबीसी आपण सामंजस्य राहिलं पाहिजे आपण एकटेच म्हणतो उदाहरणार्थ आपण एखाद्याला आपला पाहुणा म्हणतो अरे नुसतं आपणच म्हणतात ते कुठं म्हणतात आपल्या पाहु नाही म्हणून तसं आपण भामिशा सोडू सोडू द्यायचं लागलं वाटलं व्हायला आमचं ते हाल झाले दहा टक्के आरक्षण तेरा टक्के आरक्षण रद्द झालत ऍडमिशन आणि ऍडमिशन रद्द झाली याचा काही विचार करायचा नाही समाजाला आणि काय विचार करायचा आणि आमचे काही लोक मध्ये नको काय हा बोलायचं त्यांच्यावर काय बोलायचं फाशीवर देतो पोरं मग आपले घ्या म्हणा पोराला फाशी औषध ही ही भूमिका चांगली नाहीये म्हणून आता ना हे कोर्टात गेले ना आमचे नुसते वाट बघायची कोर्टाचा निकाल काय करतो कोर्टाचा निकाल कसा येतोय कोर्टाचा निकालाच काय नुसतं बघायचं मराठ्यांचे आमचे बांधव बघायची भूमिका घ्यायची की त्यांनी चॅलेंज केलं काय करत कोर्ट बघू हा कोर्टानं उडील की बसले रडत त्यांचं हेच उडाना आपलं उडणार उडायचं ठोयचं नाही याच तव हे ठेपेल येते नसता आमचं तुम्ही चॅलेंज करू नका आम्ही तुमचं चॅलेंज करीत नाही प्रत्येकाच भांड्याचं घरे घरे फुट फुटतच असतं ध्यानात ठेवा तुम्ही काय लई पक्का आरक्षण नाही तुमचं मी हे सोळा टक्के दिले आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेस हे आरक्षण शंभर टक्के उडत आहे आणि त्याची तयारी आम्ही सुद्धा फुल करतो आता लागू दे काय लागायची आम्ही तयारी केली तुम्ही आमचा हैदराबादचा चॅलेंज केला जे आर आता आम्ही तुमचा चॅलेंज करणार तुमची तयारी आहे ना जे होईल ती होईल पण मार्गाने मिळू द्यायचं नाही तसं आता मै बी तयारी जे होईल ते होईल तुम्हाला मिळून द्यायचं त्यांना विचारा याचा अंत कुठं होणार ज्यांनी दिलं राव त्यांचं सुद्धा नाही झाले त्या पवार साहेबांनी यांना आमचं आरक्षण दिलं त्यांचे नाही झाले त्या पवार साहेबाला पच्छताप येत असन हिच्या आली यांना लवकर सापाला दूध पाजिल त्याचपेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं पच्छे येत असन त्यांना आता की मराठ्याला आरक्षण दिलं तर बरं झालं असतं काय चुकीचं करतोय मी कोण नाव ठवतो याला कोण हे मराठ्याचा असा की त्याला वाटतं आपण त्यांचं चॅलेंज करू नये मग त्यांना का वाटत नाही की मराठ्याचा जे आर चॅलेंज करायचा नाही तुम्ही आमच्या वाट्यावर जाऊ नका आम्ही तुमच्या वाटा जात नाही हां तुम्ही आमचे जे आर रद्द करणार आरक्षण रद्द करणार आणि आम्ही कोर बघायची भूमिका घेणार खाली मने घालून कोर जागणार आम्ही तुम्ही उठाव सुटाता की कोर्टात पळाता उठाचा सुटत की मोर्चे काढता उठाचा सुटता की नुसते आग ओळखतात तुम्ही मराठ्यांच्या विरोधात किती दिवस सहन करायचे आम्ही नको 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 म्हणून तुम्ही थोडं तुम्ही गागाड्यासारखेच करायला लागले मग तुम तुम आता तुम्ही मास्त जेरावं लागेल ना त्याशिवाय गप नाही बसणार आता होणार आहे नाही नाही ते सांगितलं तुम्हाला मी की आमचं आरक्षण आहे सोळा टक्के आणि त्यात गेलेल्या जाती त्या आरक्षणात बसतच नाही आणि चौऱ्याण्णव पासून तसं तरी मी सरकारला आता माहिती मागितली एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंत मला पुरी माहिती पाहिजे आरक्षणात कोणत्या जाती घातल्या कशा घातल्या काय निकष लावून घातले हे मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का हे निकष पूर्ण करतेत का ह्या जाती प्रगतशील हाईत कायत तर मग कस काय घातल्या कोण कोणासारखा का दिसतोय काय सिद्ध केलं तुम्ही घे त्याच्या सारखा दिसतो म्हणून यांना झालं झाले घे तुमसारखं दिसतं असं कस काय दिसत ते का का ती मला निकषच पाहिजे आता आता मी खेटणारच आहे बघू कोणाकोणात किती किती दम येते अरे आम्ही सोडलं राहतो मला पंधरा वीस वर्ष सोडले थोडे दिवस नाही सोडलं पंधरा वीस वर्ष आरक्षण मिळालं की तुम्ही आमचं आरक्षण घालता आम्ही नुसते हात जोडून तो थोबाडाकडे तुमच्या आणि नुसतं फेसबुक व्हॉट्सअपवर याने आमचं आरक्षण घातलं त्या वकिलांनी आमचं वाटोळ केलं ह्या नेत्याने आमच्या विरोधात याचिका टाकली अरे ते जाहीर सांगतो छगन भुजबळ मी सात याचिका टाकल्यात आणि मराठी नुसते थोपाड घेऊन बघणार का तिकडे आता कौशिक वाटलं होतंय कौशिक वाटलं होतंय कौशिक वाटलं होतं आपलं जशाला तसं उत्तर आणला द्यावं लागेल ठेप्याला येणार बघायची भूमिका किती दिवस आता विनाकारण म्हणजे आपल्या छातीवर नाचल्यासारखं नाचालीत ती बघा आम्ही तुमचा चॅलेंज केलं म्हणजे का भेडी तू का भिडीतू आपण म्हणणार नसतं हा त्याने चॅलेंज केलं हा चॅलेंज केलं काही राग काही तिड काही का नाही तुम्हाला मराठ्याला आपल्या जातीला किती हिनवलं जातं आपल्या जातीला किती खाली बागायची वेळ आली मागच्या लाईन लो उभा केलंय पार आपला हक्काचं आरक्षण असू का आम्हाला अधिकार नाही लोकशाहीत आरक्षण घेण्याचा हक्का नोंदी असून मिळवण्याचा अधिकार नाही आम्हाला आम्ही बोलायचं नाही कशामुळे पुढे येऊ देत नाहीत आम्हाला या भूमिकेवरती स्पष्ट आपल्याला आता बोलावंच लागणार आहे नुसते समन चांगले ठेवायचे काय करा समन चांगले ठेवून त्यांनी काय आयुष्य घडणार आहे आपलं कोट आहे का त्यांनी काय करायच्या संबंधाचं हे ठोत का चांगले यांनी सुद्धा आपल्यासोबत सोबत सो समन चांगले ठेवले पाहिजे आपण एकट्यान ठेवून उपयोग नाही आपण नुसतंच म्हणायचं छगन भुजबळ चांगला छगन भुजबळ म्हणतो का तुम्हाला चांगला तुमच्या लेकरच हुभ वाटलो वा वा हो हे काम करतो हा आता जशाला तसं मराठ्याला कडवट कणखर वागावंच लागणार आहे त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढ्या नीट जगणार नाही आता यांचे सगळ्यांचे रंग मराठ्या पुढे उघडे पडले कोणत्या पक्षाचा नेता कोणत्या जातीचा नेता आपल्या विरोधात जातोय त्याला इथून पुढं राजकीय संपवायचंच वेळेवर माया करायची नाही इतकं जातवान मराठ्याने वागायचा इथून पुढे म्हणलं पाहिजे प्रत्येक नेता ओबीसीचा किंवा त्यांच्या जातीचा मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही सात पिढ्या जा झालं आमचं घर संपलंय मराठीच्या नादी लागल्यामुळे एवढा धाक बसला पाहिजे पर्याय नाही मराठ्यांनो पर्याय नाही धाक बसावंच लागन मराठ्याच्या विरोधात गरळ ओकणारे मराठ्यांचं हमेशा वाटुळ होत झालं पाहिजे हे स्वप्न बघणारा ओबीसीचा किंवा त्या जातीचा नेता त्या जातीचा नेता संपावाच लागणारे ज्यावेळी शिवम्या पुढं पुढे जाईल की सात पिढ्या झाल्या आमचं घराचं वाटुळ झालं मराठ्यांच्या वाटे वाट नादी लागल्यामुळं आयुष्यात सुद्धा ते आडव येणार नाहीत हे पावलं उचलावं लागते मी पुन्हा पुन्हा सांगतो मी चूक करत नाही त्यांनी सुरुवात केल्यावर मी करतो फक्त इथून मागं मराठ्यांनी त्यांना जिथं तिथं थांबवायला पाहिजे होतं जिथं तिथं खुट्या ठोकायला पाहिजे होत्या ते जर कोर्टात गेले तर मराठ्यांनी जायला पाहिजे होतो म्हणजे त्यांना इतकं माजन मस्ती आली नसती आपण प्रत्येक वेळेस कोर्टात हे म्हणून सोडून दिलं आणि मग सरकार म्हणायचं आम्ही टिकितो आम्ही टिकितो पुन्हा आम्ही वकील लावतो आणि मग आपण आशावर जगायचं असल्या भानगडीत जगायचं नाही इथून पुढं समोरच्याची ओबीसीच्या नेत्याची जशी कृती असेल तशी इथून पुढे मराठ्यांनी कृती करायची ही कृती खरतर आमच्या आधीच्या मराठ्यांच्या नेत्यांनी करायला पाहिजे होती मराठ्यांच्या समन्वय हो किंवा जे अभ्यासक असतील त्यांनी करायला पाहिजे होती जशाला तसं खेटायचं तेव्हा आज मराठ्यावर ही वाईट वेळ आली नसती आता इथून पुढं तरी मराठी शानव आपल्या हो गावातला आपल्या विरोधात कोण जातोय याच्यावर बारीक ध्यान ठेवायचं आपल्या तालुक्यातला आपल्या विरोधात कोणत्या जातीचा नेता जातोय याच्यावर बारीक देण ठेवायचं इसरायचं नाही आणि राजकीय खात्मा त्याचा करायचा तवा तो म्हणून मराठ्याच्या नादे लागल्यावर उद्या राख रांगोळी उभी आता लागायचं नाही तसंच आरक्षणाच्या बद्दल मराठ्यांच्या योजनाच्या बद्दल मराठ्यांच्या जातीच्या बद्दल मराठ्यांच्या नेत्याच्या बद्दल कोण वाईट बोलतो त्याला सुद्धा इथून पुढे जशाला तसं उत्तर द्यायचं तो कोर्टात गेला तर आपण कोर्टात जायचं तो त्यांनी मोर्चे मराठीच्या विरोधात काढे का आपण बी त्यांच्या आरक्षणाच्या विरोधात काढायचा त्यांना मिळू नये म्हणून आपण म्हणायचा तेव्हा हे म्हणते आता मराठीच्या नदी लागायचं नको हे मराठ्यांनी समजून घ्या तेव्हा आपल्या पिढ्या जगताल आणि आपल्याला कोणाची गरज नाही आपण एकट्याच पन्नास पंचावन्न टक्के आहेत काही करीत नाही आपलं कुणी हो काय कोणाची तिथं गरज नाही कथाकच कामा करा शेतात आणि मराठ्यांनी कष्ट करून पैसे कामा दहा पाच रुपयासाठी पंधरा दिवसाच्या निवडणुकीसाठी कोणाच्या मागा माघ हिंडायचं कोणाचा सभाला जायचं नाही कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आणि कोणाला मोजायचं नाही आणि कोणाला मतदान मागायचं नाही त्या टोळीचं तर मतदानच घेऊ नका त्याला म्हणा तू मतदानच करू नको आम्हाला तुम्ही नकोच आम्हाला हा तू ज्याला कर म्हणा चल तिकडे तीन तीन पाच पाच दहा दहा हजार मतदान आहे त्यांचं एक एका मतदारसंघात त्यावेळेस तरी ते त्यांच्या मागे भिकाऱ्यासारखे मराठीचे नेते तो मतदान नको म्हणा भूत आला जातील दुसरा जरा हजार जाती आहेत आरक्षणात जर साडेचारशे तासशे हजारिक असतात